नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार की आता आम्ही जातो डीमार्टला. आपल्यासोबत बंटी आहे. साईशा. चल. तर आज संडे असल्यामुळे आम्ही जातो डीमार्टला टाइमपास करायला, ACची हवा खायला. आपल्यासोबत बंटी आहे. डायरेक्ट तुम्हाला भेटतो डीमार्टला. आम्ही अंधेरीला पोहोचलो आता. आपला डॉक्टर आले आहेत अंधेरी डीमार्टला. मध्ये आता एंटर केलंय. आता आम्ही वॉशरूममध्ये आलोय. आतमध्ये बाहेर व्हिडिओ काढायला देत नाहीत. तर मित्रांनो, डीमार्टमधून बाहेर आलोय आता, कारण का डीमार्टमध्ये आतमध्ये व्हिडिओ काढायला नव्हता. तर घेऊन घेऊन काय घेतलं ह्याने, काय घेतलं माहिती आहे? एक मॅगी घेतली बघ. आम्ही असंच फिरायसाठी गेलो, कारण का आज संडे आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट भेटतो घरी गेल्यावर. तर फायनली आम्ही डीमार्टमधून घरी आलो मगाशी. तर आता आमचा असा प्लॅन आहे की आपण जी मगाशी डीमार्टमधून मॅगी आणली होती ते आता पार्टी करायची, मॅगी पार्टी. तर आपली पोरं आहेत आणि मैदानात आम्ही बनवणार आहे. आज बंटी आहे आणि इकडे चूल पेटवली आहे बघा, पाण्याची बॉटल आहे आणि इकडे आणलं आहे सामान आपलं. आणि इकडे लाकडं आणायचं काम चालू आहे. अजून एक दोन जण येतील. आणि इकडे चूल मांडली आहे आम्ही लोकांनी. बारीक लाकडं आणलेली आहे. हे
सूर्य धार पण नाही.
ते मेरे को दे.
हे टोमॅटो कापतायत. अजून होतो या.
पाणी दे. अरे किती जण आहे आपण?
5 जण पकड ना.
सगळी टाकणार आहे मॅगी?
हां.
क्या रे, इसमें धार ही नहीं छुरी में.
असली पाहिजे होती लाकडी. इकडे टोमॅटोनी कापून झालंय आपला.
झालंय. ये उसको बोल हर्षद को प्लेट लेके आओ.
क्यों? बस है ना, 7-6 प्लेट है ना.
मसाला नहीं उसका पहले
खाने के लिए ना.
नहीं, ऐसे ही डालता, तोड़ के नहीं डालता क्या?
अच्छा बड़ा बड़ा आएगा ना.
हाँ, खा क्या आया तू?
खाना किधर, मेरे घर पे गोभी का भाजी था.
एक एक काढना सिंगल सिंगल.
डालो अंदर.
ओ वो टुकड़ा कर उसका.
चले.
डालू क्या ये फोड़ के?
मत मत मत, इतना जल्दी मत डाल.
ये भंगी जैसा लग रहा है अभी.
ये तू ऐसे ले रहा है, ऐसे मत ले रहे ये.
वायरल करे ए लाचे दोन.
मेरे को पन्ने दे तू मार
<laughs> क्या बॉडी है रे.
पकड़. टाकतो. थांब थांब.
आपण मित्रांनो एवढ्या जंगलात ना आलो इकडे. <laughs> अजून एक जण येतो इकडे, गावणकर आहे. एवढ्या जंगलात ना आपण इकडे आलो. <laughs>
मला वाटलं की बेस्ट कुठे गेलं मी. मग धरायचं.
किधर है?
जेवून आलेली मंडळी.
आता जेवायचं इकडे अजून गेलं.
हा
हो.
थांब थांब, थोडा ठेव खालचा ढवळ जवळ टाक.
कोण आहे? पियुष. हा दे इथे.
तू इथे नाही येत रे. तू ब्रँडेड आहे असं लांब लांब जायचं का ना तुझ्या. मॅगी का जो टेस्ट है ना.
ठेव खाली ठेव.
नाही उचलणार.
आमच्यासारखेच टाकला मग त्यांनी.
आपला एक गिऱ्हाईक वाढला इकडे,
150 येणार आहे कोण कोण?
नवीन मेंबर.
कोड है भाई.
मॅगीने खाऊन झाले आहे. आता आम्ही खेळायला आलोय, क्रिकेट खेळायला. हे आपल्या इकडचं मैदान आहे खेळायचं, अंडरम ओपन. इकडे आपण खेळणार आहे आता. हे आपलं ग्राउंड आहे आणि त्या साईडला आपले घर आहे ते. 6.
डबल जा.
आउट झालेली मंडळी.
तो आलेला इथपर्यंत, त्याला आवाज दे पण तो थांबला पण नाही.
शॉट. दिसला दिसला.
White ball, white ball, white आहे.
काय नको घालू.
Retire retire. ते आवडीगिरी आहे रे, नुसती बॉल मारायची.
Shot shot. 6.
अरे मी पियालोय, मग आता काय बोलू नको.
अरे मात्र लावलं त्याला भोसडीचा बिलेटेड हॅपी बर्थडे बोललो, त्याचा अजून काय बोललो?
त्यात मी दमलोय.
Shot.
नाही गेला रे, गेला.
Out.
Match out आहे का? नो लढाई आउट.
बस बस बस, नको नको. दम करतोय तू, नाटक कशाला करतोय?
बाउंड्री बाउंड्री, साबास साबास.
बॉटमला लागला गंगी.
मॅचचा गेला बाय.
आई जोरात थोडं कुठे?
ए, लवली यार, लवली लवली सिक्स.
6 6.
मस्त मस्त. हे लास्ट बॉल आहे ना?
एकदम हाय.
हा, आमच्याच आहे सुदाम.
मला या एकदम हाय पाहिजे.
नाही, लास्ट ओव्हर आहे.
माझ्याकडून एकदम हाय.
दुसरी ओव्हर आहे, दुसरी. लगे गजियाला बॅटिंग पाहिजे.
एकदम हाय.
शॉट यार, शॉट शॉट. 6 6.
गेला रे. हा बघ. लवली यार पियुष.
शॉट यार.
नंबर. काय जमत नाही, बाजूला स्ट्राईक दे. मला सांगा रे, माझ्यासोबत काय किती
ए लवली यार पियुष रे, शॉट होता यार पियुष, शॉट होता.
शॉट. आउट झाला.
मागवतो.
आम्हाला वाटत नाही रे पार्टी विकेट आहे.
नाही ओके, मागवतोय बालाजी, आता तोडलाच पाहिजे.
लगेच जागेवरती सगळ्यात हाय एकदम
वाईट.
त्या बड्यालाच तोड.
<laughs> 6. एक नंबर बॅटिंग.
शॉट. ए वरती गेला.
तर मित्रांनो, खेळून मी मगाशी आलो आता. तर आता मी जातोय हंडीच्या प्रॅक्टिसला, कारण का आपली हंडीची प्रॅक्टिस चालू झाली आहे दहीहंडीची. आणि आपण ज्या पथकामधून जातो त्याचं नाव पार्लेश्वर, पार्लेश्वर गोविंदा पथक म्हणून.
आपल्याला बाहेरच येत नाही.
तेव्हा.
बोल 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 जागेवाले की, बजरंग बली की, गणपती बाप्पा, गावदेवी माते की, बोल बजरंग श्री सिद्धिविनायक महाराज की, साईनाथ महाराज की, पार्लेश्वर गोविंदा पथकाचा, श्री व्यंकटरमण गोविंदा रे गोविंदा.
मित्रांनो, आता प्रॅक्टिस संपली आहे. प्रॅक्टिस आता संपली आहे.
बघा आमचा हाय. इकडे दुसरून जाईल.
मागे पण आपलीच गाडी. प्रॅक्टिसवरनं घरी आलोय. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.